राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर माझ्या देवाच नाव किल्ल्याच्या दगडावर शिवरायांचं नाव गाजते गर किल्ल्याच्या दगडावर आठव सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या नारेवर सुंदर स्वराज्य निर्माण केले साठी निगड्या लढले मावळे भरोस जा राजावर प्राणपणाने लढले मावळे भरोस जा राजावर माझ्या देवाच नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर शिवरायांच नाव गाजते गडकिल्ल्याचा दगडा अरवण ते मना मनातून भगवा जेंना दिसल्यावर भगवाजेंना दिसल्यावर जात पात धर्म मोबा जगला माणूस की वारला माणूस की वर म्हणा जन्म घ्या शीच्या शिवभक्तांच्या हृदयावर हृदयावर माझ्या देवाचं नाव गाजतई गड किल्ल्याच्या दगडावर शिवरायांच नाव गाज तैगड किल्ल्याच्या दगडावर